चिंच, कैरी, भेळ, पाणीपुरी अशा पदार्थांची नुसती नावं जरी घेतली तरी आपल्या तोंडाला पाणी सुटतं. जेवणामध्ये कैरीचं लोणचं, चिंचेची चटणी असे पदार्थ जर असतील तर थोडं जेवण आपल्याला जास्तीच जातं. असा हा अन्नाला चव देणारा आणि आपली भूक वाढवणारा आम्लरस म्हणजेच आंबट चव.
निसर्गतः वातावरणामध्ये आम्ल रसाचा प्रभाव पावसाळ्यात म्हणजेच वर्षा ऋतूमध्ये असतो.
हा आम्लरस आयुर्वेदानुसार त्याचे गुणधर्म काय आहेत, जास्त प्रमाणात जर आम्लरस सेवन केला गेला तर कोणती लक्षणं दिसतात आणि आम्लरसाचे पदार्थ कोणते, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
आम्लरस हा अग्नीचं दीपन करणारा म्हणजे जाठराग्नी वाढवणारा, आपली भूक वाढवणारा असा आहे. तो स्निग्ध गुणाचा आहे. हृदय ह्याचा अर्थ मनाला आवडणारा, मनाला प्रिय असणारा असा आहे. आम्लरसामुळे अन्नाचं शरीरात व्यवस्थित पचन होतं. तसंच तो रोचन म्हणजे पदार्थांना चव देणारा असा आहे. ह्या दीपन पाचन गुणधर्मामुळे आम्लरसाने शरीराला संहनन, स्थिरता आणि पोषण मिळतं. हा शरीरात उष्णता निर्माण करणारा, अन्नाची तृप्ती देणारा, क्लेद निर्माण करणारा आणि लघु म्हणजे पचायला हलका असा आहे. हा कफपित्त वर्धक आहे. मूढ वात म्हणजे जिथे जिथे वात अवरुद्ध झालेला असेल, अडकून पडलेला असेल अशा ठिकाणी आम्लरसामुळे वातानुलोमन होऊन अडकलेला वात मोकळा होतो.
आम्लरस हा पृथ्वी आणि तेज या महाभूतांच्या संयोगातून बनतो. यामुळे तो वातशामक आहे आणि कफपित्त वर्धक आहे. आंबट पदार्थ किंवा आम्लरस म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर चिंच, कैरी, आवळा हे पदार्थ येतात. पण या व्यतिरिक्त सुद्धा कोणते पदार्थ आम्लरसाचे आहेत ते आपण बघूया.
चिंच, कैरी, लिंबू, कोकम, अननस, डाळिंब, सर्व आंबट फळं आणि बहुतेक सर्व प्रकारच्या बेरीज, स्ट्रॉबेरी, गुजबेरी, भाज्यांमध्ये टोमॅटो, अंबाडी, चुका, महाळुंग, ताक, दही, मद्य आणि धातूमध्ये चांदी.
आंबट चव ही अन्नाला रुची देणारी, ज्याला आपण चटकदार म्हणतो असा पदार्थ बनवणारी असली आणि भूक वाढवणारी असली तरीसुद्धा जर ह्याचं जास्त प्रमाणात सेवन केलं गेलं, जास्ती प्रमाणात आंबट पदार्थ खाल्ले गेले तर कफ आणि पित्ताची दुष्टी होते आणि त्यानुसार आपल्याला लक्षणं दिसतात.
आंबट पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ले गेले तर स्नायू हे थुलथुलीत, संहनन नसलेले, शिथिल असे होतात.
हे लक्षण विशेषत्वाने स्थूल लोकांमध्ये दिसतं. डोळ्यासमोर अंधारी येणं, चक्कर, व्हर्टिगो ही लक्षणं यामुळे दिसतात. कृश लोकांमध्ये हे लक्षण जास्त प्रमाणात दिसतं. आंबट रस हा खरं तर रक्तवर्धक आहे, पण जास्त प्रमाणात सेवन केलं तर रस, रक्त आणि पित्ताची दुष्टी होते आणि ॲनिमिया किंवा पांडू हे लक्षण दिसतं. रसरक्त पित्तदुष्टीमुळे शरीरात सर्वांगाला खाज येणं, वेगवेगळ्या प्रकारचे त्वचेचे विकार, विसर्प, हर्पिस झोस्टर यासारखे विकार, शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी फोड येणं, चेहऱ्यावर तारुण्य पिटिका येणं, वेगवेगळ्या ठिकाणी दाह, सगळ्या अंगाची आग होणं, छातीत जळजळणं, पोटात आग पडणं किंवा ॲसिडिटी अशी पित्तदुष्टीजन्य लक्षणं दिसतात. रसधातूची दुष्टी झाल्यामुळे पुढील धातूंमध्ये सुद्धा दुष्टी निर्माण होऊन लक्षणे दिसतात. डोळ्यांचे सुद्धा दृष्टीदोष यामुळे निर्माण होतात. अति तहान लागणं, सतत कणकण वाटणं अशी लक्षणंसुद्धा आम्लरसाच्या अतिसेवनामुळे दिसतात.
भेळ, पाणीपुरी, चायनीज पदार्थ, वेगवेगळ्या प्रकारचे चाट यामध्ये या आम्लरसाचं प्रमाण जास्त असतं. फर्मेंटेड केलेले पदार्थ जे जास्त आंबवले जातात त्यामध्ये सुद्धा आम्लरसाचं प्रमाण जास्त असतं.
आरोग्यासाठी षड्रसात्मक आहार घ्या. षड्रसांच्या माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी मनोधारा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.